नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. नेत्यांना वेळ नाही म्हणून मनसेकडून सिंहगड उड्डाणपुलाचं प्रतिकात्मक उद्घाटन. सरकार फक्त फोडाफोडीत व्यस्त, पुणेकर त्रस्त, आरक्षणाचा तोडगा काढायलाच हवा, सुप्रिया सुळे यांचं वक्तव्य. तरुण नौदलामध्ये भरती झाला, गावाने काढली मिरवणूक, बैलगाडीत बसवून ढोल लेझिमच्या निनादात काढली मिरवणूक. कोकाट्यांच्या मागे बसलेल्यांनी व्हिडिओ काढला, पण नोटीस बिचारा रोहितला पाठवली. खासदार सुप्रिया सुळे यांची राज्य सरकारवर टीका. आता पाहूयात सविस्तर वृत्त. बराच काळ पूर्ण होऊनही सिंहगड रोडवरील उड्डाणपूल सुरू न झाल्यामुळे आज मनसेनं आंदोलन छेडलंय. यावेळी शहराध्यक्ष साईनाथ बाबर यांनी सरकारवर थेट निशाणा साधला. सिंहगड रोडचा उड्डाणपूल तयार आहे, 15 ऑगस्टलाच उद्घाटन होणार हे सर्वांना ठाऊक होतं, पण पालकमंत्र्यांना वेळ मिळाला नाही म्हणून उड्डाणपूल सुरू व्हायचा राहिला असा टोला बाबर यांनी लगावलाय. नेत्यांना वेळ नाही म्हणून आम्ही अजित पवार, एकनाथ शिंदे आणि devendra fadnavis यांचे प्रतिकात्मक फोटो आणून उड्डाणपुलाचं उद्घाटन केलंय. मला वाटतं आता तरी हा उड्डाणपूल सुरू होईल असं बाबर यांनी यावेळी सांगितलंय.
आज तुम्ही उड्डाणपूल सुरू करावा, एक बाजू सुरू झाली, दुसरं सुरू झालेली नाही. हे उड्डाणपुलाचं काम नक्की का रखडलं नाही? त्यांची वेळ भेटत नाही की काय? तुम्ही आंदोलन केलं, पोलिसांनी तुम्हाला इथं बोलवलेलं होतं, काय सांगणार आहात?
सिंहगड रोडचा उड्डाणपूल हा तयार होऊन उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहे. 15 ऑगस्टच्या दिवशी त्याचं उद्घाटन होणार हे सर्व जग जाहीर आहे. फक्त पालकमंत्र्यांना या ठिकाणी वेळ मिळाला नाही म्हणून या ठिकाणचं उड्डाणपूल तसंच सुरू व्हायचा राहिलेलं आहे. मला वाटतं सिंहगड रोडवर प्रचंड मोठी लोकवस्ती आहे आणि एवढ्या मोठ्या लोकवस्तीला जर हा उड्डाणपूल सुरू झाला तर या ट्रॅफिकमधून ते बाहेर पडू शकतात. पण जर नेत्यांना वेळ नाही म्हणून आज आम्ही या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे प्रतिकात्मक या ठिकाणी देवेंद्रजींचा फोटो आणला, अजितदादांचा फोटो आणला आणि एकनाथ शिंदेंचा फोटो आणून प्रतिकात्मक आम्ही आंदोलन केलेलं आहे. त्या पुलाचं.
खासदार सुप्रिया सुळे यांनी आज दोन महत्त्वाच्या मुद्द्यांवर सरकारवर जोरदार टीका केली आहे. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. 250 आमदारांचं महायुतीचं सरकार आहे, एवढी ताकद आहे तर आरक्षणाचा मुद्दा लगेच सोडवा, लोकांनी विश्वास ठेवून मतदान केलंय, त्यांना मार्ग काढावा लागेल असं सुळे म्हणाल्यात. दरम्यान सिंहगड रोडवरील पुलाच्या उद्घाटनावेळीही त्यांनी सरकारवर हल्लाबोल केलाय. फक्त एका पुलाच्या उद्घाटनाने प्रश्न सुटत नाहीत, हे सरकार प्रॉडक्टिव्ह नाही, फक्त पक्ष फोडा, वॉर्ड फोडा असं फोडाफोडीचं राजकारण करत भरडलं जातंय तो सामान्य पुणेकर, अशी टोली त्यांनी सरकारला लगावली आहे.
नुसतं एका ब्रिजनी नाही ना प्रश्न सुटत. आता धायरीच्या सगळ्या लोकांना यायला 2 तास लागलेत. काय अंतर आहे इथून पुन्हा म्युनिसिपल कॉर्पोरेशन टू धायरी?
काहीच अंतर नाहीये. 2 तास लागलेत आमच्या सहकार्यांना यायला आणि रोजची कथा आहे हो. आणि सांगून थकलो आम्ही, आंदोलनं करून झाली, मीटिंग्स घेऊन झाल्या, काय करावं आता कळेना. खड्डे तर आहेतच, गडकरी साहेबांकडे फॉलोअप केले, सगळं करून झालं, पण हे सरकार काहीच करत नाही ना. दुर्दैव आहे की हे सरकार प्रोडक्टिव्ह काहीच करत नाही. नुसते पक्ष फोडा, घरं फोडा, आता आता वॉर्ड पण फोडा, सगळं फोडाफोडीचं राजकारण एवढंच करतात. सत्तेमध्ये येऊन बसल्यावर तुम्ही करणार काय लोकांसाठी? भरडला जातोय सर्वसामान्य पुणेकर.
पुण्याच्या पुरंदर तालुक्यातील सैनिकांचे गाव म्हणून प्रसिद्ध असलेल्या पिंगोरी गावातील तरुण चैतन्य यादव हा नौदलामध्ये भरती झालाय. यानंतर गावातील तरुणांनी आनंद व्यक्त करत चैतन्य यांची गावातून मिरवणूक काढली. पारंपरिक पद्धतीने बैलगाडीमध्ये बसवून आणि ढोल लेझिमच्या साथीने चैतन्याची मिरवणूक करण्यात आली. यानंतर चैतन्य आणि त्याचे आई वडील, आजी आजोबा यांचा सन्मान करण्यात आला. खासदार सुप्रिया सुळे यांनी माणिकराव कोकाटे यांच्या रमी गेम खेळण्यावरून राज्य सरकारवर जोरदार टीका केली आहे. इंदापूरमधील एका कार्यक्रमादरम्यान सुप्रिया सुळे यांनी राज्य सरकारवर माणिकराव कोकाटे प्रकरणावरून जोरदार हल्लाबोल केलाय. जो माणूस मंत्रालयात मोबाईलवर गेम खेळत होता, एकतर तो पकडला गेला, त्याला आम्ही जबाबदार नाही. तुम्ही बसला होता त्याच्या पाठीमागच्याच माणसाने व्हिडिओ काढला, याचा अर्थ व्हिडिओ तुमच्याच विचाराच्या माणसाने काढलाय, पण बिचाऱ्या रोहितला अब्रू नुकसानीची नोटीस पाठवली आहे, असं सुळे यांनी म्हटलंय.
तो माणूस गेमिंग, त्याला गेमिंग म्हणतात ना, ते कशावर खेळत होते? हे खेळत नव्हते, मोबाईलवर गेमिंग खेळत होते. ते गेमिंग खेळत असताना ते गेमिंगमध्ये एक तर पकडले गेले. आता त्याला आम्ही जबाबदार नाही. भाऊंना माझ्यापेक्षा जास्त अनुभव आहे. आम्ही असेंब्ली किंवा पार्लमेंटमध्ये कसे बसतो की विरोधी पक्ष एका बाजूला सगळा आणि सत्तेतले एका बाजूला. आता मागच्यानीच व्हिडिओ काढलाय, याचा अर्थ व्हिडिओ तुमच्याच विचाराच्या माणसाने काढलाय, तर आम्ही तर काय काढलं नाही समोरून, बरोबर आहे? अँगल तर बघा ना. आता मी जर इथे पत्ते खेळत बसले असते तर त्या मागच्यानीच काढलं ना, आणि तुम्ही तर नाही काढलं. ते तर आमच्यावर डाफरतात. आता त्या बिचाऱ्या आमच्या रोहितलाच नोटीस पाठवली आहे अब्रू नुकसानीचा. अरे अब्रू आम्ही नाही काढली, मागे बसणाऱ्यांनी काढली, आमचा काय संबंध? आम्ही फक्त ट्विटरवर टाकलं, बरोबर.
गणेश भक्तांच्या सेवेसाठी मुंबई गोवा महामार्गावर ठिकठिकाणी उभारण्यात आलेल्या स्टॉलचा मंत्री भरत गोगावले यांनी आज आढावा घेतलाय. स्टॉलवर सुविधांचं स्वतः निरीक्षण करून त्याची त्यांनी पाहणी केली आहे. मुंबईतून कोकणात येणाऱ्या गणेश भक्तांसाठी या सर्व सुविधा गरजेच्या असल्यामुळे त्यांनी स्टॉल धारकांचे आभार मानलेत. यानंतर त्यांनी स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना कॉल करून या परिस्थितीचा आढावा दिला. गणेशोत्सवानिमित्त आपलं शहर स्वच्छ आणि सुंदर राहावं याकरता रोहा शहरामध्ये डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानकडून स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. यावेळी शहरातून 26 टन कचरा गोळा करण्यात आला. यावेळी शेकडो श्री सदस्य या स्वच्छता मोहिमेत सहभागी झाले होते.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
26 जानेवारीला झेंडावंदन केलं म्हणून आपली नागरिकता संपते का? आपलं देशप्रेम तेवढ्यापुरतंच मर्यादित?
नवऱ्याला सीमेवर पाठवून मुलाला घरी एकटं सांभाळणारी आई, जेव्हा तोच मुलगा मोठा होतो आणि म्हणतो की आई मी सुद्धा बॉर्डरवर जाणार आहे, मी सुद्धा बाबांसारखा लढणार आहे, तेव्हा ती काय रिॲक्ट करेल?
एक सैनिक रिटायर्ड झाल्यावर पुढच्या आयुष्यात काय करतो?
देशप्रेम आहे हे आपल्याला कोणी शिकवत नाही. देशप्रेमचे क्लासेस चालत नाही.
Army is such a beautiful place where religion is not a barrier.
Separation is a part of our life.
But आमचं पेन कधी स्टार्ट होतं? जेव्हा ते घरात येतात एक दिवस ऑफिस नंतर आणि सांगतात माझा ट्रंक काढ. त्या क्षणापासून ती जी भीती आहे ना, ती मी त्याला कधी नाही दाखवली. पण जेव्हा आपण आपल्या हस्बंडचे कपडे टाकतो ट्रंकमध्ये, आपल्याला माहिती आहे तो तिकडे चाललाय जिथे काय पण होऊ शकतं त्याच्यासोबत.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे यांच्यावर जोरदार टीका केली आहे. दहशतीच्या जोरावर आरक्षण मिळत नाही, बोगस कुणबी सर्टिफिकेटवर आरक्षण मिळणार नाही असा इशारा देत त्यांनी मुख्यमंत्री फडणवीस, अजित पवार आणि शरद पवारांवरही निशाणा साधलाय. जरांगे मुंबईत येणार असल्यास ओबीसी समाज त्यांचा गणपती विसर्जित करेल अशी भूमिका हाकेंनी स्पष्ट केली आहे. मुख्यमंत्र्यांचा अपमान ओबीसी सहन करणार नाही, आमच्या हक्कासाठी जीव देऊ पण आरक्षण संपवू देणार नाही असा इशारा देत त्यांनी ओबीसी समाज रस्त्यावर उतरेल असा इशारा दिलाय.
सरकारनं बेकायदा मागणी करणाऱ्या, कायदा सुव्यवस्था अडचणीत आणणाऱ्या, मुंबईला वेठीस धरण्यासाठी जाणाऱ्या, महाराष्ट्राच्या मानसिकतेवरती परिणाम करणाऱ्या, ओबीसींच्या मनात दहशत निर्माण करणाऱ्या माणसाला लवकरात लवकर बेड्या ठोकल्या पाहिजेत आणि ह्याला लवकरात लवकर जेलमध्ये, ह्याचे जसे साथीदार आहेत ना, हे सगळे साथीदार जेलमध्ये गेलेले आहेत, हद्दपाऱ्या झालेल्या आहेत, याला लवकर महाराष्ट्राच्या बाहेर हद्दपारी करा. मराठवाड्यातल्या 8 ते 10 जिल्ह्यामधून याची पहिली हद्दपारी करा, त्याशिवाय महाराष्ट्रातली परिस्थिती शांत होणार नाही.
काय सांगाल, गुलाल उधळूनच यायचा आहे असा त्यांनी इशारा दिलेला आहे आणि मुंबई पॅक करायची भाषा बोलली.
याच्या अगोदरही गुलाल उधळला ना त्यांनी, याच्या अगोदरही गुलाल उधळला त्यांनी. त्यामुळं हे काय माणूस आहे हा, काय कळतं याला संविधानातलं, काय कळतं याला ओबीसी रिझर्वेशन मधलं? त्यामुळे मुख्यमंत्र्याची आयमाई काढणं आणि त्याच अजितदादा पवारांच्या आमदाराच्या जोरावर, शरद पवारांच्या खासदाराच्या जोरावर पैसे गोळा करणे आणि महाराष्ट्रामध्ये जात वर्चस्वाची लढाई लढणे हा यांचा अजेंडा आहे.
एकनाथ शिंदे साहेबांना फडणवीस साहेब काम करू देत नाहीत अशी आम्हाला पक्की खबर मिळाली आहे, असा गंभीर आरोप बीड येथे माध्यमांसमोर बोलताना मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी केलाय. 8 महिने झाले आरक्षण का दिलं नाही? 26 तारखेपर्यंत आमच्या सोबत बातचीत करा, आम्ही बातचीत करायला तयार आहोत. मराठ्यांच्या शांततेच्या आंदोलनात काही घडलं तर याला फडणवीस साहेब जबाबदार राहतील, असा आरोप जरांगे यांनी केलाय.
आम्हाला पक्की खबर आली, शिंदे साहेबाला फडणवीस साहेब काम करू देत नाहीत. त्या टायमाला बोललो आपण मीडियाला, मीडियाचे बांधव म्हणले नाही नाही, ते तर फडणवीस साहेब म्हणले एका चॅनलच्या व्यासपीठावरती होते. त्यावेळेस ते म्हणले तिथं मी अडवतच नाही, म्हणावं शिंदे साहेबांनी मी अडवतोय म्हणून, आता कोणी म्हणन का सांगा मला. ते याच्या अगोदर असं म्हणले होते की मी अडवत नाही, ठीक आहे, नाही म्हणता ना तुम्ही, आता त्यावेळेस आम्ही नाही समजेल. आता तर तुम्ही 8 महिने झाले का द्यायनात, याचा अर्थ होतो शिंदे साहेबाला सुद्धा त्यावेळेस त्यांनी काम करू दिलं नाही, अजितदादांना पण आरक्षणाचं काम करू दिलं नाही. आता ते आले तिथं ते करत नाहीत, याच्यावर सिद्ध झालं. तुम्ही म्हणताय पोलिस मुंबईत बघून घेते, याचा अर्थ सिद्ध झालं की त्या टायमाला तुम्ही शिंदे साहेबाला अजितदादाला काम करू दिलं नाही आरक्षणात, हे सिद्ध झालं. तुम्ही 8 महिने झाला आलात तरी करत नाही, त्याचा अर्थ तो आहे.
शक्तीपीठ महामार्गासाठी शेतात मोजणी आली तर शेतकऱ्यांनो तुम्हाला माहिती आहे काय करायचंय, असा अप्रत्यक्ष सल्ला उपमुख्यमंत्री अजित पवारांनी शेतकऱ्यांना दिल्याचं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अजित पवारांनी सांगितलंय. अजित पवार आज कोल्हापूर दौऱ्यावर असताना स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांची भेट घेतली. दरम्यान शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसाठी शिष्टमंडळाने अजितदादांना निवेदन दिलंय. यावेळी एक रकमी FRP शेतकरी कर्जमाफी, पुराच्या पाण्यामुळे झालेल्या नुकसानीची तातडीने भरपाई मिळावी यासह शक्तीपीठ महामार्गाला विरोध दर्शवत महामार्ग रद्द करण्याची यावेळी मागणी करण्यात आली आहे.
आज आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी दादांना निवेदन देण्यासाठी आलेलो होतो. यामध्ये प्रथम मागणी त्यांच्याकडे आम्ही केलेली आहे की कोल्हापूर सांगलीतला हा जो महापूर आता दादा तुम्ही स्वतःच्या डोळ्यानेच बघा आणि हे नदीमध्ये जे भरावले आहेत यामुळं हा महापूर या ठिकाणी वाढलेला आहे आणि तुम्ही आता शक्तीपीठचा जो घाट घातलेला आहे तो शक्तीपीठ या ठिकाणी रद्द करावा ही प्रामुख्याने आम्ही त्यांच्याकडे मागणी केली आहे. दुसरी मागणी आमची अशी आहे की राज्य साखर संघानं FRPचे या ठिकाणी तुकडे केले आहेत आणि या संदर्भात जो निकाल आलेला आहे त्या निकालाला अधीन राहून तुम्ही केंद्राच्या अधीन राहून त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातल्या ऊसाच्या दराचे तुकडे त्या ठिकाणी पाडू नका अशी आम्ही त्यांना विनंती केली आहे. तर त्यांनी ती मान्य केलेली आहे की महाराष्ट्रात अशा पद्धतीने आम्ही तुकडे.
धाराशिव तालुक्यातील सारोळाबू गावात मराठा समाजाकडून मुंबईच्या आंदोलनासाठी मोठी तयारी करण्यात आली आहे. गावातून सकल मराठा समाजाच्या वतीनं रॅली काढण्यात आली. यावेळी ग्रामस्थांनी उत्स्फूर्तपणे निधी जमा करून मुंबईला जाणाऱ्या मराठा बांधवांसाठी खाण्यापिण्याची तसेच राहण्याची सर्व सुविधा उपलब्ध करून दिली आहे. दरम्यान या ट्रॅक्टरवर चलो मुंबई अशी बॅनरबाजी करून ग्रामस्थांनी आंदोलनाला पाठिंबा दर्शवलाय. सकल मराठा समाजाच्या या तयारीमुळे ग्रामस्थांचा एकोपा आणि मराठा आरक्षणाच्या मागणीसाठीची लढाई अधिक तीव्र होत असल्याचं चित्र दिसून आलंय.
माध्यमातून आरक्षण आंदोलनाची जनजागृती केली आहे. जिल्ह्यातून किती लोक याच्यात सहभागी होणार आहेत, काय नियोजन केलं आहे?
मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशाप्रमाणे 29 ऑगस्टला मुंबईला जायचं आहे. त्यासाठी आम्ही एक महिना झालं धाराशिव जिल्ह्यामध्ये जो चावडी बैठका घेतल्यात, 850 चावडी बैठका कंप्लीट झालेल्या आहेत धाराशिव जिल्ह्यातून. 95% गावं पूर्ण झालेली आहेत आणि अशी तयारी झालेली आहे की गावागावातून तुम्ही बघत आहात की सारोळा गावामध्ये ट्रॅक्टर असेल, जीप असतील किंवा जी जी वाहन मिळेल त्या वाहनानं आपल्या स्वतःच्या खर्चानं निघालेली लोक आहेत ती याच्यामध्ये. आणि गावातून प्रत्येक गावामधून 10 वाहनं तर फिक्सच आहेत, असे 10 ते 12 हजार वाहनं निघण्याच्या तयारीत आहेत पूर्ण.
किती लोक धाराशिवमधून याच्यात सहभागी होतील?
याच्यामधून 50,000च्या पुढे लोक सहभागी होतील.
सारोळा गावातून तुम्ही विशेष तयारी केली आहे, काय तयारी नेमकी?
हो, आमच्या गावातून आम्ही सर्व ग्रामस्थांनी अशी तयारी केली आहे की हे ट्रॅक्टर मोठ्या प्रमाणात तयार केलं आहे की याच्यामध्ये 2 माळे तयार केलेत. एका माळ्यामध्ये वरी झोपण्याची सोय केली आणि खालच्या माळ्यामध्ये जेवण बनवण्याची. मग त्याच्यामध्ये गॅस, सिगडी असेल किंवा तांदूळ, गव्हाच्या पिठापासून ते मिठापर्यंत सगळी सोय आम्ही ह्याच्यामध्ये केलेली आहे. स्वतंत्र पाण्याची सोय, पिण्याचं पाणी आणि एक सांडपाणी अशा 2 पाण्याची सोय सुद्धा याच्यामध्ये केलेली आहे.
शेतकऱ्यांनी तक्रार केल्यानंतर पंचनामा करून मिळणारी 25% अग्रिम रक्कम आता मिळणार नाही. सरकारने नुकसानीची पाहणी करून पंचनामे करण्याच्या सूचना जिल्हा प्रशासनाला दिल्या असल्या तरी स्थानिक आपत्तीचे ट्रिगर रद्द केल्याने आठवडाभरात झालेल्या नुकसान भरपाईची मागणी पीक विम्यातून होणारच नाही. त्यामुळे सरकारने संकटाच्या काळात नियमित हक्काची मदत 25% अग्रिम देण्यासाठी पूर्वीप्रमाणेच ट्रिगर सुरू करावेत या प्रमुख मागणीसाठी बीडच्या लिंबागणेश येथील नागरिकांकडून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. यावेळी सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करत लक्षवेधी शिमगा आंदोलन करण्यात आलंय.
सुरुवातीपासूनच पीक विमा कंपन्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यास टाळाटाळ करतात. यावर्षी बीड जिल्ह्यामध्ये गेल्या आठवड्यामध्ये जो मुसळधार पाऊस झाला त्यामुळे तब्बल 2,750 हेक्टर शेतीचं नुकसान झालं असं जिल्हा सरकारतर्फे नोंद. त्याचबरोबर तब्बल 12 लाख शेतकऱ्यांनी यावर्षी पीक विमा संरक्षण घेतलं आहे. मात्र यावर्षी राज्य शासनाच्या मदतीनं विमा कंपन्यांनी हाताशी धरून जो निकष आहे आपत्ती नुकसानचा, म्हणजे जर समजा पाऊस कमी पडला असेल, सलग 3 पडला नाही किंवा शेतीचं नुकसान झालं अतिवृष्टीमुळे किंवा पावसामध्ये पीक नासलं तर त्यांना 25% आवृत्तीनुसार भरपाई देणं पीक कंपन्यांना बंधनकारक होतं. त्यामुळे त्या शेतकऱ्याचा जो खर्च झालेला आहे तो निघायचा, त्याला दिलासा मिळायचा. मात्र यावर्षी पीक विमा कंपन्यांनी सरकारच्या मदतीनं तो निकष बदललाय, त्यामुळं त्यांना नुकसान झालेलं किती तक्रारी जरी केल्या तर त्या अनुषंगानं 25% पीक विमा हा मिळणारच नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे जरी पंचनामे केले, फोटो तक्रारी केल्या तरी तो ट्रिगर जो आहे तो त्या ठिकाणी समावेश नसल्यामुळं विमा कंपन्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देणं बंधनकारक नाहीत. आमची अशी मागणी आहे की पूर्वीप्रमाणे जे ट्रिगर होतं ते अंमलात आणण्यात यावं आणि काढणीपूर्व किंवा काढणीनंतर किंवा पावसामुळे जे नुकसान भरपाई होते ती 25% अग्रिम नुकसान देण्यात यावी शेतकऱ्यांना. यासाठी आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यासमोर शिमगा आंदोलन करत आहोत.
भंडाऱ्याच्या तुमसर तालुक्यातील एका गावात अल्पवयीन मुलीवर गावातीलच मुलाने प्रेमाचा आमिष दाखवून अत्याचार केल्याचं उघडकीस आलंय. या प्रकरणी तुमसर पोलिसांनी पोक्सो कायद्यान्वये गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केलाय. अल्पवयीन मुलींवरील वाढत्या अत्याचारांबाबत नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जातोय. दिवाळी आणि छठ पूजेनिमित्त जालना छपरा जालना विशेष रेल्वेच्या एकूण 28 फेऱ्या चालवल्या जाणार आहेत. दिवाळी आणि छठ पूजेच्या काळात होणारी प्रवाशांची गर्दी लक्षात घेऊन दक्षिण मध्य रेल्वेने हा निर्णय घेतलाय. 27 ऑगस्ट ते 26 नोव्हेंबर या कालावधीत दर बुधवारी जालना छपरा तर 29 ऑगस्ट ते 28 नोव्हेंबर दरम्यान दर शुक्रवारी गाडी छपरा जालना ही विशेष गाडी धावणार आहे. या निर्णयाने सणासुदीच्या काळात प्रवाशांना मोठी सुविधा मिळणार आहे. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. पुण्याच्या पुरंदर तालुक्यातील नीरा ते शिवतक्रारवाडी रस्ता दुरुस्त करावा या मागणीसाठी नीरा ग्रामस्थांनी नीरा बारामती रस्त्यावर ठिय्या आंदोलन केलं. नीरा ते शिवतक्रार या रस्त्यासाठी 50 लाखाचा निधी मंजूर झालाय. मात्र ठेकेदाराच्या सोयीसाठी एकाच रस्त्याच्या कामासाठी 10 लाखांचे 5 टेंडर काढले जात असून त्यामुळे कामाला उशीर होत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती दत्ता चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलंय. पुणे महानगरपालिकेच्या pollution abatement of river Mula Mutha प्रकल्पांतर्गत पुणे महानगरपालिका आणि इकोसन सर्व्हिसेस फाउंडेशन आणि शिवराज माध्यमिक विद्यालय वडगाव शेरी पुणे यांच्या सहकार्याने वडगाव शेरी चंदननगर परिसरामध्ये स्वच्छता रॅलीचं आयोजन करण्यात आलं. याद्वारे त्या परिसरातील नागरिकांना स्वच्छतेचं महत्त्व पटवून देण्यात आलं आणि सांडपाणी प्रकल्प शुद्धीकरणाबाबत जनजागृती करण्यात आली, तसंच प्लास्टिक बंदीबाबत माहिती देण्यात आली. पुण्याच्या सिंहगड पोलीस स्टेशनमध्ये आले असता सदाभाऊ खोत यांनी पत्रकारांशी संवाद साधत गंभीर आरोप केलेत. गोरक्षकांना जनावरं अडवण्याचा अधिकार नाही, हा अधिकार फक्त पोलिसांना आहे, पण पोलिसांबाबत काही गोरक्षक कारवाई करत आहेत असा आरोप खोत यांनी केलाय. गोशाळांमध्ये किती जनावरं जमा झाली, किती उरली आणि त्यांची विल्हेवाट कशी लावली याची चौकशी सरकारने करावी अशी मागणी सदाभाऊ खोत यांनी केली आहे.
काही गोशाळा ह्या देशी गाई पालनासाठी सेवाभावी वृत्तीनं खरंच चांगल्या चाललेल्या आहेत, पण काही गोशाळा हे जनावरं अडवणे आणि यांचं एक मोठं संगनमत आहे. आणि अलीकडच्या काळात ह्या सगळ्या गोशाळा ज्या आहेत, ज्यांच्याकडे जनावरं जमा केली जातात ते ठराविक गोशाळेंच्याकडे जमा केली जातात. म्हणजे गोशाळा ह्या शेतकऱ्यांच्या जनावरांचे तुरुंग बनलेले आहेत. आणि म्हणून सरकारला माझी मागणी आहे की गोशाळेमध्ये आतापर्यंत किती जनावरं पाठवली, ती जनावरं किती शिल्लक आहेत, त्या जनावरांची पुढे विल्हेवाट काय लावली, याची सुद्धा सगळी तपासणी होणं गरजेचं आहे. आता हे गोशाळेतले माझ्याकडे फोटो आहेत जनावरांचे, म्हणजे एवढी वाईट अवस्था गोशाळेमध्ये अक्षरशः जनावरांची झालेली आहे. कारण या प्रकरणात आल्यानंतर मी काय गोशाळेंच्याकडेही पाहणी करायला सुरुवात केली तर एवढी भयानक.
शेतकरी कर्जमाफी, कृषी मालाला योग्य हमीभाव, अतिवृष्टीने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ मदत अशा विविध मागण्यांसाठी यवतमाळ शहर काँग्रेस कमिटी, तालुका काँग्रेस कमिटी, राजमुद्रा प्रतिष्ठान आणि शेतकरी चळवळीतील कार्यकर्त्यांच्या वतीनं शहरातील प्रसिद्ध पोळा यात्रेत भव्य निदर्शनं करण्यात आली. या निदर्शनावेळी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. प्रभावी टॅगलाईनच्या माध्यमातून काँग्रेसने सरकारविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली. यावेळी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शेतकरी चळवळीतील कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. आणि या बातमीचा वेळ झाली आहे प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.